एक असं गाव आहे बीड तालुक्यामधलं मान्याचा वाडा, म्हणजे नागझरी आणि मान्याचा वाडा हे दोन ग्रुप ग्रामपंचायत आहेत. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर गावाचा विकास झाला आहे का, तर अजिबात नाही. कालचं 15 ऑगस्टचं मोदींचं लाल किल्ल्यावरचं भाषण आणि इथल्या गावातला हा जो काही परिसर आहे, आम्ही पाहिला असेल मोठमोठ्या सलूनमधून नेते पुढारी पांढरे कपडे घालून गाड्यांच्या ताफ्यासह दिल्लीकडे मुंबईकडे जात असताना पाहिले असतील. मोठमोठ्या सलूनमधून दाढ्या करून कटिंग करून जे आहे ते रुबाबामध्ये त्या ठिकाणी सभागृहात बसतात आणि आमच्या मतांवर ते आमदार खासदार होतात. मात्र त्यांच्याकडून आमच्या सोयीसुविधा पुरवल्या जातात का, तर अजिबात नाही. गावामध्ये काय नेमकी परिस्थिती आहे ही सगळी परिस्थिती आम्ही आता काही मिनिटांनंतर जाणून घेणार आहोत. बीडपासून जवळजवळ 18 किलोमीटर अंतरावरचं गाव आहे. मात्र 18 किलोमीटर म्हटलं की तुम्हाला फार बोलायला सोपं जातं. 18 किलोमीटरला तुम्ही म्हणाल की 18 मिनिटामध्ये आम्ही ते 18 किलोमीटर पार करू, मात्र इथलं जे आहे अंतर आहे 18 किलोमीटरचं ते आम्हाला काही तास ते अंतर पार करायला कापायला लागतात. मुळामध्ये इथलं अंतर हे कापायचं असेल तर त्याला कुठली कार इथं येत नाही, इथून बैलगाडी जावं लागते आणि बैलगाडीनंतर ते कुठेतरी एखाद्या शहराच्या बाजाराच्या ठिकाणी जे आहे ते इथून जावं लागतं. इथं सगळी सकाळच्या वेळेला जे गावकऱ्यातली गावातली मंडळी जी आहे ते बसलेली आहेत, तिकडं तरुण वर्ग आहे आणि अशा प्रकारचा हा सगळा परिसर आपल्याला नयनरम्य जरी असला, डोंगराळ भागामधला जरी असला आणि वातानुकूलित जरी वातावरण असलं तर इथल्या लोकांचं जीवन काय आहे, इथल्या लोकांच्या काय आरोग्याच्या काय सुविधा आहेत, इथल्या लोकांच्या साक्षरतेच्या काही सुविधा आहेत, इथल्या विद्यार्थी शाळेत जातात का, इथं नोकरदार आहेत का? तर रात्री विचारल्याप्रमाणे इथं नोकरदार फक्त 3 आहेत, ते आता नव्यानं लागले आहेत. जुन्या पिढीमधला कुठलाही इथं नोकर नाही आहे. डोंगराच्या पायथ्याशी बसलेलं हे गाव आहे आणि इथल्या गावातल्या लोकांच्या काय सुविधा आहेत, त्यांच्यापर्यंत काही पोचलंय का, या गोष्टी आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. मान्याच्या वाड्यातले गावाचे जे लोक आहेत त्या लोकांचं जगणं फार कठीण आहे. आम्ही म्हणत असू, येत असताना आम्हाला गाड्याच्या काचामधून दिसतं की हिरवळ डोंगर आणि त्या डोंगर सगळं हिरवळ पांघरलेलं फार नयनरम्य वातावरण आपल्याला काचातून दिसतं. मात्र या गावामध्ये तुम्ही एक रात्र जरी काढू शकलात तरी फार मोठी गोष्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मात्र जीवनभर पिढ्यानपिढ्या इथे लोक कशी राहत असतील या सगळ्या गोष्टीला प्रश्नांना फार वाव मिळतो आणि या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी गावामध्ये आलेलो आहोत. त्या नागरिकांकडून त्यांच्या काय समस्या आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. मुळामध्ये गावात येत असताना गावाला रस्ता नाही आहे, इथल्या आसपासच्या गावांना सुद्धा नाही आहे. जवळजवळ 7-8 खेडे जर या सर्कलमधले आपण जर पाहिले तर त्या गावांना रस्ता नाही आहे. मागच्या गावामधल्या एका आजीनं सांगितलं आम्हाला की इथून जर आम्हाला एखादी प्रसूत होणारी स्त्री न्यायची असेल किंवा मग एखादी गरोदर माता असेल तर तिला सुरक्षित स्थळी हलवलं जातं. तिला रुग्णालयाच्या जवळ आसपास म्हणजे लगेचच काही इजा काही दुखायला लागलं तर लगेच दवाखान्यात नेता यावं अशा ठिकाणी हलवावं लागतं. म्हणजे 9 महिने ती महिला आपलं गाव किंवा मग घर सोडून तिकडे सुरक्षित ठिकाणी जाते. ही परिस्थिती आमच्या बीड जिल्ह्याची आहे. बीड जिल्ह्याचीच नाही तर महाराष्ट्रातले असे अनेक गावं आहेत ज्या गावांना अद्यापर्यंत विकास पोचलेला नाही आहे. पारतंत्र्यामध्ये असल्यासारखी ती गावं आहेत आणि इथल्या विकास खुंटण्याला, विकासाला खीळ बसण्याला इथले स्थानिकचे पुढारी आहेत, त्याचबरोबर सत्ताधारी सुद्धा आहेत. यायचं, डामडोल करायचा, मतं मागायची, मतं मागितल्यानंतर आमदार खासदार व्हायचं, मात्र गावामध्ये 5 वर्ष डुंकूनही पाहायची नाही अशी सगळी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा सगळ्या गोष्टी घडतात. ही परिस्थिती बदलण्यासाठी काय इथल्या लोकांचा रोष आहे, काय इथले लोक म्हणणार आहेत, हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. रस्त्याला कोण अडवणूक करतंय, किती अंतराचा रस्ता आहे, कोणी कोणी काय आश्वासनं दिलीत, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी Marathi Maharashtra या गावामध्ये आलेला आहे. चला आपण थेट त्या ग्रामस्थांच्या भेटी घेऊयात. इथले ज्येष्ठ नागरिक गावांचे, सकाळ झाली, काय बोलतायत बोलत, कशी परिस्थिती आहे बाबा गावाची, रस्ता कसा काय काय?
गावाचे कायचा रस्ता आणि कायचं काय राव, रस्ताच नाही, काय सांगावं, रस्ताच नाही.
हम्म हम्म रस्ता नाही. हां हां
असायला अडचणीच, पाण्याची अडचण, समजा अडचण.
बर. किती वर्षापासून हे गाव आहे इथं?
जमिनीपासून आमच्या जन्माच्यापासून अगोदर आहे.
हा, म्हणजे तुमची पिढी गेली याच्यामध्ये, तेव्हापासून रस्ताच नाही.
आमची पिढी गेली, रस्ताच नाही.
मग इथं कुणी येतंय, मतं मागायला येतात का नाही तुमच्याकडे?
नुसत्या मसाला येते तर काय करावं, मत द्या म्हणते नुसती, पुन्हा काय म्हणतं नाही पता,
हम्म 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 म्हणजे मत मागून निवडून आले की पुन्हा 5 वर्ष यायचंच नाही.
बघतच नाही तुझे, काहीच बघत नाही तुझे, काय करावं
हां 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 हां. काय हे, काय वाटतं तुम्हाला, काय मानसिकता असेल त्या लोकांची त्या मत काम न करून देण्याची?
आता, काय त्यांची इच्छा, आता कसं काय काय म्हणावं आता, मोठे लोक असले ते आपल्याला काय बोलायला
नाही, पण आपल्यालाही मतांचा अधिकार दिलेला आहे, आपण गुपित मतदान करायचं, योग्य एखादा माणूस निवडला तर कसं वाटतं?
ना आहे ना, ते बी बरोबर आहे, पण ते त्यांनी करायला पाहिजेत ना रस्ते चांगले व्यवस्थित करायला पाहिजे, हे रस्ते चांगले पाहिजे, तर समजत चांगलं पाहिजे हे.
हं. हम्म, हम्म, हम्म. आम्ही आता गावभर फिरलो सगळीकडं, आम्हाला कुठेही अगदी पक्का रस्ता मिळाला नाही, नाल्या नाही, स्वच्छता नाही, काहीही दिसलं नाही.
हो. नाही नाही नाही, तसलं काहीच नाही. काय काय म्हणता मग, कसं काय करायचे सांगा तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे काय ह्या नव्या गोष्टी तुम्हाला बदल व्हावा असं वाटतं का नाही, म्हणजे कसं काय?
नाही, बदल व्हायलाच पाहिजे ना, सारे जगातच बदल झाला आहे, मग इथं बदल का नाही व्हायचा, असं बदल व्हायला पाहिजे ना काहीतरी.
हम्म, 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 हम्म. नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी आपल्याला काही नव्यानं निर्णय घ्यायचे. तुम्ही ज्येष्ठ लोक आहेत, तरुण सुद्धा आहेत निर्णय घेणारे, मात्र तुम्हाला एक वेगळी ओळख आहे जुनी. आता हे तुमचा पेहराव जो आहे तो फार ज्येष्ठ आहे, तर तुम्ही एखादी गोष्ट सांगितली तर काही फायदेशीर पडू शकतो, म्हणजे विकासाच्या दृष्टीने.
नाही आहे ना.
आता ही रस्ता फार काही 50 किलोमीटरचं अंतर नाही आहे, एक 5 किलोमीटर अंतर जर रस्ता चांगला झाला तर तुमचं काम कल्याण होऊन जाते.
हो हो, 5 किलो कल्याण कल्याण चांगलं होईल ना आमचं बी.
हम्म, हम्म, हम्म.
मग असं ध्यानच करीत नाहीत लोक, मोठे लोक, तर काय करायचं हो.
हम्म, हम्म, हम्म. काही सांगणं त्या लोकांना, आता निवडणूक आहेत काही दिवसावर पुढच्या.
हो, निवडणूक आहेच आता, आता येतील बघा, जाऊ कळतच आता येतील,
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. मग प्रत्येक 5 वर्षाला येतात तिथं आणि मत माग.
बस तेवढंच आहे त्यांचं, पुन्हा काय बघत नाही डोकून 5 वर्षे.
हम्म. मग तुम्हाला अधिकार आहे, सगळ्या गावांनी एकत्र झालं पाहिजे, त्यांना गावात येऊ दिलं नाही पाहिजे अशी व्यवस्था. म्हणजे मी म्हणत नाहीये की त्यांना अडवा, त्यांच्यावर काही वार करा असं नाही, मात्र त्यांचे विकास तुम्हाला हक्क आहे, तुम्ही मतदान देता त्यांना तुम्हाला हक्क आहे, तुम्ही त्यांच्याकडून तुमच्या मतांची किंमत मोजू शकता एखाद्या विकासाच्या कामामधून, हे सगळं करता येऊ शकतं तुम्हाला.
नाही आहे ना, वार का नाही आहे, नाही आहे ना, हे बरोबर आहे.
हम्म.
मग हो.
काय बाबा, काय चाललंय बाबा? बरं चाललंय, तंबाखू बिंबाखू मस्त. आणि कसं आहे रस्त्याचं, कसं आहे, काय चाललंय?
मला काय, मला लय बघ, आमच्या जमाच्या आधीपासून
रस्ता कधीपासून नाही सांगा ना. मग आता तुम्हाला कुठं गावात बीडला जायचं असलं तर कसं पायी पायी जाता काय?
हे काय पाय पाय नाही काय, आम्हाला काय गाड्या येतात, काय गाड्या येतात काय इथं?
गाड्या येत नाहीत. आम्ही तर गाड्या तिकडं गाड्या 2 किलोमीटर लावून आलो, अंतरावर गाड्या लावून आलो.
हा गाड्या येतात काय इथं?
हां, गाड्या येत नाहीत, काहीच नाही.
गाड्या काय द्यायच्या काय?
काहीच येत नाही, काहीच येत नाही इथं,
आपण तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, तिथले सरपंच, सर, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आहे, त्याला म्हणायचं रस्ता करून दे बाबा आमचा.
काहीच येत नाही. बैलगाड्या होत्या तेव्हा इथून गाड्या न्यायचं.
हां, बैलगाड्याने जायचे.
हो,
मग आता एखादं समजा माणूस दुखायला लागला तर दवाखान्यात कसं जायचं इथून?
हे काय बैलगाड्या
त्याला लवकर दवाखान्यात न्यायचं असलं तर अर्ध्या तासात, तासभरात तर कसं शक्य आहे?
शिकून न्यायचं नदीन खाली.
हा ना, बैलगाडीत.
हो,
हा, बैलगाडीत तर पोहोचणार नाही ना तिथं बीडपर्यंत.
अहो लय अडचण आहे, काय सांगावं तुम्हाला, काय
काही अडचण पुन्हा पेटीला जायचं
हा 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 हा.
काय अडचणीच आहे का?
तिथं.
ज्येष्ठ लोक आहेत. काय चाललंय बाबा, निवांत बसलात. रस्त्याचं कसं आहे काय गावात, काय स्वच्छता, नाल्या, पाणी, लाईट काहीच नाही. मग आता हे कसं करायचं? हे निवडणुका येतात जातात, येतात जातात, नेते निवडायचे नाही निवडायचे, कसं आहे हे सगळं?
काय आता ते तुम्हालाच माहिती सगळं.
नाही नाही, मतदानाचा अधिकार आहे ना. तुम्ही मतदान त्याला चांगला माणूस आहे त्याला करू शकता.
तरुण पुरात घेतात नुसतं करून.
किंवा मग जे सगळे आश्वासन देतात ते प्रत्येक जणाला आता सांगा आमचं गावात यायचं नाही नसतं, मग रस्ते करायचे.
मग सांगितलं तरी ते नाही काय गोड बोलते.
ऐकतच नाही. हा हा हा, बोल बोलते नुसतं करू.
करू म्हणजे नुसतं नुसतं करू.
नुसते आश्वासनाची खैरात आहे गावाला. कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. फार दयनीय अवस्था इथल्या गावाची आहे.
आणि या गावातले तरुण
आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला सगळं जाणवलेलं आहे.
तरुण सगळे उभं राहिले.
गावाला पोरी तुमचे देत नाहीत गावात कोणी.
कशी देत नाही?
हां.
मोठे मोठ्या लोकांना आम्ही निवडून देतो,
हम्म
पुन्हा निवडले की ते जाते तिकडे,
हम्म. हा, म्हणजे <laughs> इकडून निवडून यायचं आणि तिकडे जाते असं.
जाते तिकडे.
हा हा.
मग आपले मराठ्याचीच देतो आम्ही, पण ते बी तिकडे कुंकड माया घालते, त्याचा बेपत्ता.
हम्म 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 हम्म. हा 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 हा.
मग आता काय कुणाला बोलावं आणि कुणाला काय करावं?
नाही ना, आता कसं आहे, हो ते सगळं खरं आहे.
हा,
पण आता नवीन निवडणुका येतात जातात. आता फार दिवस झालं ना, पिढ्यान पिढ्या चाललंय असंच, येतात जातात येतात जातात लोक. विकासाचं काय? आम्ही गावात आलो तर कुठे आम्हाला कुठं सिमेंटचं एखादं टोपलं टाकलेलं दिसलं नाही, नाल्या नाही, स्वच्छता नाही, लाईटची ते फक्त सौर ऊर्जेचे लॅम्प आहे तेवढं झालं.
नाही नाही नाही, हे तर तसलं तसलं नाही तर काय काय नाही काय नाही काय नाही. ते लाईट ते जुन्या युगात आणली काय, त्याला झाले 25-50 वर्ष.
हम्म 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 हम्म. दोन्ही ग्रुप ग्रामपंचायती आहेत हा. आणि तुम्हाला इथून जर गावात जायचं, आम्ही गाड्या 2 किलोमीटर अंतरावर लावून आलो तिकडं, गाड्याच नाहीत.
आता आम्ही आता ह्यो आता उलसाव काय रस्ता झाला ह्यो आताशी
ते पदर पैशाने केला,
हम्म हम्म.
पदर पैशाने केला आम्ही गाव, हा
म्हणजे स्वखर्चातून केलाय वर्गणी करून.
पदर गाववाल्याने केला.
गावाला तर आम्हाला इथून रस्ता ह्या नदीने जात होतो, नदीन त्या खांदीतून पलीकडे निघायचो बैलगाडी.
हं हं हं. हम्म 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 हम्म
बाई बाळा ते व्हायची असली तर गाडी त्या पेटीवर न्यायची आणि तिथून इष्टीने न्यायची बैलगाडी.
हम्म हम्म हम्म. म्हणजे बैलगाडीत न्यायची.
आणि हिथून आम्हाला पाहिले नाही, जर लईच अडचण आली तर बाजाबाई आम्ही पलीकडे नेऊ बाजावर,
बाजावर. आणि मग नंतर तिथून गाडीत कसं?
गाडी किंवा काही व्यवस्था.
आणि नंतर तिथून गाडीत नाही तर कशात तरी न्यायची, नाही आली तर
मग नाही गाडी आली तर काही खरंच नाही.
ते
तिकडे जायची नाही पेटीला तशीच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही का करत असतील बरं हे पुढारी, असं का करत असतील?
याची परिस्थिती.
यांच्या काय वाटतं, यांना काय वाटतं नेमकं?
ह्यांना काय वाटतं म्हणजे हे तर बारीक गाव खेडू, त्यांना वाटतं ह्यांचं मत तर किती काही, हे तर कशाला एवढं ध्यान द्यायचं आहे, असे लोक येतो.
हम्म. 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 म्हणजे थोडक्यात तुमचं काढून घ्या असं म्हणण्यासारखं का?
हां, आमचंच मत काढून घ्यायचं आणि आम्ही निवडून दिले की पुन्हा डोकून बघायचंच नाही इकडे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण असं किती दिवस चालायचं हे? त्यांनी यायचं मतं मागाय, तुम्ही द्यायचे, त्यांनी निघून जायचं. कधीतरी त्यांना जबाब विचारणार आहेत का नाही तुम्ही?
आता बरोबर आता नवीन थडी झाली ही, या थडीला आता कळायला लागलंय ना उली.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आता आमचे जीवन गेले समजा अडाणी माणसात, अडाणी म्हणजे आम्हाला शिक्षक नाही तर आम्ही काय नाही काय नाही, पण हे आता हे शिक्षित आहेत हे पोरं सारे.
बरोबर, बरोबर. हम्म, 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 हम्म. हो.
आताशी ह्या बदल होत चालला उली, पण आता होईनच आता इथून पुढं बदल, पण त्यांच्या काळात बदल होईन, आमच्या काळात नाही झाला.
हम्म, हम्म, हम्म. पण तुम्ही यांना जरा थोडंसं पुढे केलं पाहिजे त्या पोरांना की आम्ही तुमच्या मागे आहोत बाबा, एखादा कोणी पुढारी आला त्याच्याकडून काम करून घ्या, आमचं विकासाचं, रस्त्याचं, नाल्यांचं, स्वच्छतेचं काम करून घ्या.
मग आहेत ना ते करतात ना ते काम,
हम्म, हम्म, हम्म. मग आता विधानसभाची निवडणूक आहेत पुढच्या काही महिना 15 दिवसावर, आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आता तुम्हाला नवे काही लोक आश्वासन द्यायला पुन्हा येतील, त्यांना काही सांगणं आहे का तुम्हाला, किंवा मग त्यांना काही तुम्ही जाब विचारणार आहात का, पण मतं दिली आम्ही तुम्हाला आतापर्यंत, आता काय करणार आहेत तुम्ही?
नाही सांगतात ना पोरं बोलतात ना.
दिवशी अण्णा आलते ना, अण्णा आल्यावर आम्ही बोललोच ना त्यांना, तुम्ही आज पुत्र आलात.
हम्म, हम्म, हम्म. काय म्हणले काय अण्णा?
अण्णा काय म्हणले आता करू. मी म्हणलं आज 18-20 वर्षात समजा तुम्ही आम्हाला नुसते करूच आश्वासन दिलेत, पण काय केलं तुम्हाला मान्याचा वाडा माहीत नाही.
अण्णा म्हणजे कोण? हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दिवशी उगा लोक उठून आले, त्या नाचगरी त्यांची सभा चालू होती, म्हणजे तुमच्यापाशी बसून येतच काय, तेव्हा ते तिथं गाडी लावून दुसऱ्या गाडीत आले, त्यांची गाडी आली नाही इथं.
हम्म, हम्म. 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 म्हणजे गाडीच येत नाही, पायी पायी यावं लागतंय, पण दुसऱ्या बैलगाडीत आले.
हा गाडीच येत नाही, मग काय तर त्यांना यायलाच येता नाही तर.
हा, म्हणजे मत मागायला यायचं, येत असताना आमच्याच बैलगाडीत बसून यायचं.
हो, आमच्याच बैलगाडीत बसून गेले.
मग आता त्यांना विचारायला पाहिजे ना तुम्ही आतापर्यंत काय केलं बाबा, सरकारचे सगळे
अण्णा हे अहो, आम्ही अडाणी माणसं असल्यामुळे आम्हाला कोणीच काही विचारलं नाही, फक्त आम्हाला ओ हो म्हणायचं, यायचं, थापा मारायच्या आणि निघून जायचं.
म्हणजे तुम्ही मग किती दिवस चालायचे हे सगळं? पिढ्यान पिढ्या चालल्यात ना.
आता हे पोर, आता नवीन पिढीचे पोर जे आहेत ना ते आता लागलेत ना ह्याला धोरणाला, ते हळूहळू त्यांच्या मागं लागले, त्यांना म्हणतात आम्हाला कामं द्या बाबा, आम्हाला काहीतरी रस्ता करा, काहीतरी हे द्या, असं बोलतातच ना ते.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
आता आम्ही अडाणी, आम्हाला शिक्षणच झालेलं नाहीत आमचे, आमचं काय आहे, आम्हाला काय कळतच नव्हतं.
बरोबर, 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 बरोबर.
हा आदिवासी सारखा जो भाग आहे आमचा.
मग आता काही जाब वगैरे त्यांना विचारणार आहेत का? आता उद्या निवडणूक आहेत काही दिवसांनी.
आज विचारणार ना आम्ही, आता प्रत्येक जण आला की आम्ही त्यांना विचार, तुम्ही काय केलं आमच्यासाठी, आमचं गाव आदिवासी पक्ष बेकार, आज आजूक बी रस्ता आम्हाला नाही म्हणल्यानंतर कुठं गाव आहे सांगा तुम्ही बिगर रस्त्याचं.
हा. हम्म, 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 हम्म.
नाही, आता फार संताप आहे. आम्ही जर पाहिलं तुमच्या गावामध्ये येऊन तर आम्हाला कुठेही स्वच्छता नाही मिळाली, कुठेही नाल्या नाही, कुठेही काही पक्के रस्ते मिळाले नाहीत.
काय कुठून म्हणजे सरकारी आमची तर नियोजन काहीच नाही.
हम्म, हम्म,
आमच्या स्वखर्चातून पदर गाववाल्याच्या खर्चातून हे रस्ता आहे.
हम्म.
पुन्हा इकडं पण रस्ता आम्ही गाववाल्याच्या खर्चातून केला.
इथं तुमच्या जवळच उशाला पाणी आहे, तुमच्या शेतीमाल तुम्हाला पिकवता येत नाही.
हा,
जर इथून शेतीमाल तुम्हाला काही पीक न्यायचं असेल तर कशी व्यवस्था आहे?
बैलगाडीने न्यावं लागतं.
हां हां
हे म्हणजे काही येतच नाही तर कुठून काय.
गाड्या येतच नाहीत, म्हणजे बाजारापर्यंत तुम्हाला पोहोचायला वेळ लागतो.
हा हो, आम्हाला बैलगाडी न्यायचा, बाल्या रस्त्यावर टाकायचा आणि मग तिथून टेम्पोत भरायचा आणि मग बीडला न्यायचा.
म्हणजे फार मेहनत आहे, डबल मेहनत करावी लागते.
डबल मेहनत. उभं आम्ही अडाणी माणसं म्हणून काम करतो. आताची पोरं करतात का पोते उचलायचं आणि ते एक पण पोरगा करू शकणार नाही आता.
हम्म. हम्म, हम्म.
चला येऊ का?
नाही, सगळी दयनीय परिस्थिती आहे. इथे शेतकऱ्यांचे फार गंभीर हाल आहेत. मात्र नेते येतात. आता सांगितलं एक नेते आले, ते आमच्याच गाडीत बसून आले, त्यांची गाडी इथे येत नव्हती, म्हणजे रस्ताच नव्हता. असं सगळं जे आहे ती परिस्थिती आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही येणाऱ्या काळामध्ये आता लोकांना जे काही मतं मागायला येतील नेते पुढारी त्यांना जाब विचारू आणि आमचे कामं करून घेऊ. मात्र आता नेत्यांची इच्छाशक्ती किती आहे, ते खरंच करून देणार आहेत का फक्त मतापुरतं त्यांना गोड गोड बोलणार आहेत, ते आता पाहावं लागणार आहे. मात्र लोकांनी सजग झालं पाहिजे, लोकांनी इथल्या जाब विचारले पाहिजे नेत्यांना. नेत्यांना बोलत असताना ते फार गोड गोड बोलतात, गावामध्ये येऊन तुमच्या थेट खाली जमिनीवर बसतात आणि ते तुम्हाला फार मोठं वाटतं की नेता आला बा आपल्या खाली जमिनीवर बसला, एवढं मोठं वाटतं. मात्र तो बसल्याने आमचे सगळे प्रश्न सुटत नाहीत. आमचे प्रश्न तो माणूस त्यांनी काही कृतीत उतरल्यानंतर प्रश्न आमचे सुटतात. ही सगळी परिस्थिती असताना इथल्या लोकांच्या समस्या आणि इथल्या लोकांचे हाल कधी थांबणार आहेत हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.